नमस्कार मित्रांनो, रायगडचा तोडगा निघणार, एकनाथ शिंदेंची नाराजगी आता दूर होणार, अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा एक दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत, याची जोरदार चर्चा सुरू आहे. अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये एकनाथ शिंदे यांची नाराजगी दूर होऊ शकते अशी राजकीय चर्चांना आता उधाण आलं आहे. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये सध्या तिढा आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावर शिंदेंनी दावा ठोकलाय, तर नाशिकच्या पालकमंत्री पदावर अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून आणि शिंदेच्या शिवसेनेकडून आग्रही धरला जातो. अमित शहा यांच्या या दौऱ्यामध्ये पालकमंत्री पदाच्या वादावरून तोडगा निघण्याची शक्यता आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार अमित शहा यांच्या दौऱ्यात महायुतीतील घटक पक्ष असलेले भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील संभव आणि मतभेद दूर करण्यावर भर दिला जाणार आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा नियुक्तीवरून शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटात नाराजगी असल्याचं बोललं जातं. तशा बातम्या समोर आल्या आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आपली नाराजगी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचली आहे. भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्री पदावर दावा ठोकला, त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेना आमने सामने आले आहेत. अमित शहा यांच्या दौऱ्यावर यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. अमित शहा रायगडमध्ये सुनील तटकरे यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. अमित शहा यांच्या दौऱ्यात यावर चर्चा होऊन हा वाद संतुष्ट येईल अशी राजकीय चर्चा आता रंगली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यात महायुती सरकारच्या 100 दिवसाच्या कामगिरीचा आढावा घेतला जाणार आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील एकजूट आणि प्रभावी अन्वय यावर विशेष लक्ष दिले जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. या दौऱ्याचे नेमकी वेळापत्रक आणि कार्यक्रम याबाबत अद्याप अधिकृत माहिती जाहीर झालेली नाही. मात्र हा दौरा महायुती सरकारसाठी महत्त्वाचा ठरणार असल्याचं मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.